21चा पाढा तयार करण्याची सोपी पद्धत बघा. 21चा पाढा आपल्या लक्षात राहत नाही, डिफिकल्ट जातो लर्न करायला आणि लर्न केला तर तो लक्षात राहत नाही. म्हणून काय करायचं, 21चा पाढा आपण तयार करायचा. तर तो सोप्या पद्धतीने कसा तयार करता येईल, आधी आपण 21चा पाढा लिहून घेऊ. ठीक आहे. टेबल लिहिलेला आहे. आता आपण सोप्या पद्धतीने कसा तयार करायचं ते बघा. इथे आधी आपण 2चा टेबल बोलू. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 9 जा 18 आणि 2 10 जा 20. तर आपल्याला 9 पर्यंतच हा 2चा टेबल. इथे 1 to 9 पर्यंत लिहा. 1 2 3 4 5 6 7 8 9. बघा तुमचा पाढा इथे तयार होतो. 63 63 काउंट करून घ्या व्यवस्थित. झालाय. इथे तुम्हाला 2चा टेबल लिहायचा आहे 9 पर्यंत आणि 1 1 2 लिहायचं आहे 9 पर्यंत. तर इथपर्यंत तुमचा 21चा टेबल होतो. खाली काय येईल? 210. ठीक आहे. तर अशा सोप्या पद्धतीने तुमचा काय होतो, 21चा टेबल तयार होतो.